सोलापूर शहरातील सत्तर फूट लगत असलेल्या मटका किंग निखील पाटीलचा धंदा बातमीनंतरही बंद दाराआड आणखीन सुसाट वेगाने सुरू. पोलीस प्रशासन मात्र जाणून बुजून बघ्याच्या भूमिकेत. मागील पंधरा ते वीस दिवसापासून मटका धंद्याविरुद्ध बंधुप्रेमच्या टीमने स्ट्रिंग ऑपरेशन करत मटका घेणाऱ्या एजंट व मालकाच्या नावासकट पर्दाफाश करून भांडाफोड केला. पत्ता, मालकाचे नाव, फोटो अशा पुराव्यानिशी बातम्या प्रसिद्ध करण्यात आल्या. मात्र पोलीस प्रशासन हे सगळं बघून सुद्धा आंधळ्याचा सोंग घेण्यात मस्त मगन आहेत. त्यावर मटका किंग म्हणतो, बंधुप्रेममधून बातमी प्रसारित झाली की आम्हाला पोलिसांचा हप्ता वाढवावा लागतो. तुम्हाला पाहिजे तरी काय? आम्हाला करून खाऊ द्या ना साहेब, मालिका थांबवा, विनाकारण पोलिसांचे हप्ते वाढतात.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.